नांदेड शहरातील सांगवी जवळ असलेल्या Ambanagar येथील विश्वशांती बुद्धविहार येथे भव्य अशी बुद्ध मूर्ती आणली आहे. या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम 16, 17 आणि 18 डिसेंबर 2022 रोजी आयोजित केला आहे. या तीनही दिवशी दुपारी 12 वाजता भिक्खू संघाची धम्मदेशना होणार आहे. 17 तारखेला दुपारी 4 वाजता साहित्यिक विचारवंतांचे व्याख्यान आयोजित केले आहे. डिसेंबर 18 रोजी सकाळी 7 ते 10:30 या वेळेत बुद्ध मूर्तीची भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. तर संध्याकाळी 6 वाजता औरंगाबाद येथील गायक अजय देहाडे यांचा गीतगायनाचा कार्यक्रम होणार आहे. Ambanagar येथील उपासक आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाबद्दल बोलताना म्हणतात.
विश्वशांती बुद्धविहार या ठिकाणी Ambanagar या ठिकाणी बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना दिनांक 16 डिसेंबर ते 18 डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी हा मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने या बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने की या ठिकाणी भिक्खू संघाचा धम्मदेशनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि 17 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत भिक्खू संघाची धम्मदेशना आहे आणि शेवटी संध्याकाळी 6 वाजता 18 डिसेंबर संध्याकाळी 6 वाजता गायक अजय दहाडे यांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने. तरी सर्व जास्तीत जास्त या कार्यक्रमासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून Ambanagar रहिवाशाची अशी सर्व रहिवाशांना विनंती आहे.
सर्वप्रथम मी मांडणीकर Ambanagar मध्ये सेंटरमधून Samaj TVचा आभार व्यक्त करतोय की आमच्या Ambangarमधल्या तळागाळातल्या माणसांनी 10-10 रुपये जमा करून जवळपास 20 वर्षापासून कुठल्या राजकीय पुढाऱ्याचा रुपया न घेता कष्टातून ह्या बुद्धविहाराची निर्मिती केली, समाजाचं संघटन टिकवून ठेवलं आणि आज 2022 रोजी डिसेंबर 16, 17, 18 या 3 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि हे आयोजन करत असताना आम्हाला खूप कष्ट करावे लागले आणि इथला नवयुवक जो मंडळ आहे, तरुण पोरं आहेत, या तरुण पोरांनी 16 ते 17, 18 वर्षाच्या पोरांनी आणि जयंती मंडळांनी आणि काम विहार समितीच्या मंडळांनी, महिला मंडळांनी परिकष्टातून हे विहाराची निर्मिती केली. या मंडळाला 70 ते 80, 90 वर्षाच्या म्हाताऱ्या बायांनी, म्हाताऱ्या माणसांनी सहकार्य केलं आणि त्याच पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातून आमचे जे काही मित्रमंडळ असतील, आमचे पाहुणे मंडळ असतील, यांनीही आमच्या विहाराला मदत केली.
अंबानगरच्या वतीने ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या लोकांचा मी प्रथमतः आभार व्यक्त करतोय. आम्ही अंबानगरच्या वतीनं जो कार्यक्रम ठेवलेला आहे, माणसाने माणसाशी कसं वागावं, माणसाने माणूस कसं बनावं, या हेतूनं ज्ञानावर PhD केलेल्या विचारवंतांची इथं धम्मदेशना ठेवलेली आहे. ती धम्मदेशना ऐकण्यासाठी 16 डिसेंबर 2022, 17 डिसेंबर 2022, 18 डिसेंबर 2022 आमच्या ज्या ह्या 9 तरुण पोरांनी परिकष्टातून या विहाराची निर्मिती केली आणि या कार्यक्रमाची निर्मिती केली, लाखो रुपये आम्ही खर्च करत असताना नांदेड जिल्ह्यातील सर्वच उपासक उपासिकांनी इथे येऊन धम्मश्रवण करावा. पयारत्न ज्ञानज्योती, जे ज्ञानज्योती ज्यांनी ज्ञानावर PhD केलेली आहे ते विचारवंत भंते इथं येणार आहेत. आणि अंबानगरमधल्या तरुण मुलांना मी एक धन्यवाद देतोय. Ambanagar येथील मंडळाच्या वतीने एक नम्र निवेदन करतो, विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध.
मी साहेबराव पंडित, Ambanagar विश्वशांती बुद्धविहार Ambanagar या ठिकाणी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या अनुषंगाने 16 डिसेंबर 2022 या दिवशी सकाळी ठीक 6 वाजता ध्यान साधना शिबिर आहे आणि 11 वाजता भिक्खू संघाची धम्मदेशना होईल आणि नंतर या ठिकाणी पूज्य भिक्खू ज्ञानज्योती महाथेरो ताडोबा अभयारण्य चंद्रपूर महाराष्ट्र भिक्खू संघ व पूज्य पयारतन थेरो नांदेड या ठिकाणी हे धम्मदेशना देतील. आणि 17 डिसेंबर 2022 रोजी 8:30 वाजता सकाळी बुद्धवंदना होईल आणि ठीक 10 वाजता भिक्खू संघाच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण होईल व दुपारी 12 वाजता भिक्खू संघाची धम्मदेशना. तसेच या भिक्खू धम्मदेशनेमध्ये पूज्य भिक्खू डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो औरंगाबाद, पूज्य भिक्खू विनय बोधी प्रिय महाथेरो नांदेड, पूज्य भिक्खू पयारतन थेरो नांदेड. सायंकाळी 4 वाजता साहित्यिक विचारवंताचे व्याख्यान होईल व भिक्खू संघाचा परित्रण पाठ रात्री 9 वाजता होईल. तसेच दिनांक 2022 सकाळी ठीक 7 वाजता 7 ते 10:30पर्यंत बुद्धमूर्तीचे भव्य मिरवणूक आणि 10:30 ते 11पर्यंत बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होईल व दुपारी 12 वाजता भिक्खू संघाची धम्मदेशना आणि या धम्मदेशनेमध्ये सहभागी भिक्खू पूज्य धम्मसेवक महाथेरो मुळावा, पूज्य भिक्खू डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो औरंगाबाद, पूज्य भिक्खू विनय बोधिप्रिय महाथेरो नांदेड, पूज्य भिक्खू पयारतन थेरो नांदेड. आणि संध्याकाळी ठीक 6 वाजता गायनाचा कार्यक्रम आहे. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव फेम अजय दाडे, तुफानातली देवे संच औरंगाबाद या गायकाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.